नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा tala यांच्या वतीनं नुकतेच वर्षावास प्रवचन मालिकेचे नववे पुष्प कळमशेत जेतवन बुद्धविहार तालुका tala या ठिकाणी tala तालुका अध्यक्ष रामराव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गुंफण्यात आले. प्रवचन मालिकेची सुरुवात तथागत बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचं पूजन, त्रिसरण आणि पंचशील ग्रहण करून करण्यात आलं. उपस्थित जिल्हा तालुका मान्यवर पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी तसेच धम्म उपासक उपासिका यांचे तालुका शाखा tala वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या प्रवचन मालिकेचे बौद्ध हितवर्धक मंडळ स्थानिक माता रमाई उत्कर्ष महिला मंडळ कळमशेत आणि नवतरुण मंडळ कळमशेत मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तालुका शाखा तळाचे अध्यक्ष रामदास शिंदे गुरुजी यांनी प्रवचन मालिकेचे प्रास्ताविक केले, तर बौद्ध धम्म आणि विज्ञान या विषयावर रायगड जिल्हा दक्षिण विभाग अध्यक्ष तथा केंद्रीय शिक्षक संतोष जाधव गुरुजी यांनी धम्म प्रवचन दिले. संतोष जाधव गुरुजी हे नेहमीच आपल्या शैलीतून धम्म उपासकांना विविध उदाहरणे देऊन त्यांच्या विषयांचा मतितार्थ पटवून देत असतात. आजच्या प्रवचन मालिकेस रायगड जिल्ह्यातून जिल्हा संघटक सूर्यकांत तांबे, केंद्रीय शिक्षिका रत्नमालाताई जाधव, सारिका नागते, संघटक मनोहर गायकवाड, तालुका शाखा तळाचे सचिव गणपत जगताप, कोषाध्यक्ष हरिश्चंद्र शिंदे आणि सर्व कार्यकारिणी तसेच तालुका शाखा tala महिला अध्यक्षा सुषमाताई शिंदे, सचिवा मनीषाताई गायकवाड, कोषाध्यक्ष प्रेरणाताई माळी आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. या प्रवचन मालिकेस विशेषतः नरेश नागते यांच्या निमंत्रणाचा सन्मान करून बहुजन पंचायत समिती तालुका शाखा tala अध्यक्ष आनंद मोरे आणि त्यांची कार्यकारिणी यांची उपस्थिती लाभली. कळमशेत येथील बहुजन समाजातील मान्यवर मंडळी, शिक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी tala, बामणघर, पिटसई, शेणवली, मांदाड, कुडे, ताम्हाणे, बोरघर, सोनसडे, चरई खुर्द, पन्हेळी, मालूक, वानस्ते, खैराट, उसरखुर्दवाली, इंदापूर आदी गावचे धम्म उपासक उपासिका उपस्थित होते. प्रवचन मालिकेचं सूत्रसंचालन तालुका शाखा tala संघटक सुरेंद्र शेलार यांनी केलं. स्वागत समारंभ पर्यटन सचिव नरेश नागते, अशोक शिर्के, तुळशीराम बाबा नागते, अनुसयाताई नागते, वैशालीताई नागते तसेच माता रमाई उत्कर्ष मंडळ कळमशेत आणि बौद्ध हितवर्धक मंडळ यांच्या वतीनं करण्यात आले. आभार तालुका शाखा tala संस्कार विभाग सहसचिव प्रदीप सकपाळे यांनी मानले. आजच्या प्रवचन मालिकेसाठी आलेल्या धम्म उपासक उपासिका यांचा आदेश नागते आणि पार्वतीताई आदेश नागते या नवविवाहित दाम्पत्यांनी भोजनदान दिले. त्यानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.